आज आपण केरन ऑर्गॅनिकच्या माध्यमातून जो कलिंगडाचा प्लॉट तयार केलेला आहे तर त्या प्लॉटबद्दल आपण थोडीशी माहिती समजून घेऊ. साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुमचा मोठा आवाज करा, आम्हाला थोडं ऐकायला येत नाही वातावरणामुळं. तर आपण हा कलिंगडाचा प्लॉट केलाय, बरोबर?
बरोबर.
तुम्ही कलिंगड गेल्या वर्षी पण केले होते.
हा.
त्या कलिंगडाला तुम्ही गेल्या वर्षी पण टेक्नॉलॉजी वापरली?
हा, ठीक आहे. गेल्या वर्षी पण वापरले होते आपण.
यस. तुम्हाला काय अनुभव आला बरं गेल्या वर्षी?
ते गेल्या वर्षी काय झालं, आमच्या कलिंगडाची साईज जास्त झाली.
तुम्ही सुरुवातीपासून केरन टेक्नॉलॉजी सोडली, त्यामुळे जमिनीत काय फरक पडला?
हा हा. जमिनीत म्हणजे भुसभुशीत राहते आणि त्याला जे केरन टेक्निकलमुळे त्याच्या मुळ्या वाढल्यानंतर हा वाढायला पाहिजे भरपूर निघाला.
मुळ्या पण वाढल्या, फुटवा भरपूर निघाला. आणि आता गेल्या वर्षी तुमचा किती एकराचा प्लॉट होता?
गेल्या वर्षी सरासरी हा 2 एकरचा प्लॉट आहे, पण आपण याच्यामध्ये काय केलं तर आपण 10 फुटावरती बेड काढली होती.
हा, बर. मग तेव्हा 2 एकरामध्ये किती टन माल निघाला होता कलिंगडाचा?
2 एकर म्हणजे 2 एकर क्षेत्र म्हणायला आहे, पण त्याच्यामध्ये आपले सरासरी 1.5 एकर कलिंगड भरलं, कारण अंतर जास्त असल्यामुळं.
हा, यस. हा,
तर 1.5 एकरामध्ये आपण सरासरी 90 टनाचा प्लॉट लावला.
1.5 एकरामध्ये शेतकरी मित्रांनो त्यांनी 90 टन कलिंगड काढलं, बरोबर ना?
हो.
त्या ठिकाणी तुम्ही केरन टेक्नॉलॉजी वेळोवेळी ऍप्लिकेशन केले होते, म्हणून तुम्ही यावर्षी पण आवर्जून केरन टेक्नॉलॉजीचा शोधली आणि तुम्ही यावर्षी पण अगदी सुरुवातीपासून टेक्नॉलॉजी वापरली.
हा, केलं होतं. वापरलं, बरोबर आहे.
आता तुम्हाला काय अनुभव आला बरं?
आता सरासरी हा आमचा प्लॉट आहे ना, 1 महिने 5 दिवसाचा प्लॉट आहे.
हा प्लॉट 1 महिना आणि 5 दिवसाचा आहे, बरं, ओके. आता तुम्हाला फुटवा कसा वाटतोय?
भरपूर फुटवा आहे, ज्याच्या आपल्याला पाहिजे नाही त्याच्यापेक्षा जास्त आहे, जास्त आहे.
पाहिजे त्यापेक्षा जास्त आहे.
हा, मुळी भरपूर आहे त्याला.
मुळी कशी आहे? मुळी पण चांगली आहे. बरं. आणि जमिनीत पोकळपणा?
आहे, पोकळपणा आहे.
बरं. आता सेटिंग चालू आहे आपलं, मधमाशीचं प्रमाण कसं वाटतंय तुम्हाला?
मधमाशी भरपूर आहे.
साहेब बघा, इथं खाली जर पाहिलं आपण ना तर मधमाशी एकदम फिरती या, आणि आवाज जर पाहिला आपण तर शांत आवाजामध्ये प्रचंड मधमाशीचा आवाज येतोय. बरं, आता या प्लॉटला सेटिंग तुम्हाला दिसतंय, एका एका वेलाला किती सेटिंग आहे बरं?
एका याला सर 7-8 फळे आहे, पण आपल्याला एवढी गरज नाही आहे, तरी पण ते आलेले आहे.
विशेष म्हणजे ही जी व्हरायटी आहे, कोणती व्हरायटी आहे?
ते आपले शिंबा म्हणून आहे.
शिंबा व्हरायटी आहे. आणि बरेच लोक म्हणतात की शिंबा व्हरायटीला सेटिंग कमी होतं, पण या ठिकाणी तुम्हाला काय वाटतंय?
कमी. हां, या ठिकाणी आम्हाला भरपूर वाटते शेती.
आतला अंदाजे किती सेटिंग असू शकतं?
अंदाजे 7-8 फळे एका एका झाडाला, 7-8 फळं आहे आहे येतात, चालू आहे त्याचं अजून.
7-8 फळं सेटिंग आहेत अजून, आणि अजून पुढं चालूच आहे. ओके ओके. मग तुम्ही समाधानी आहेत का?
भरपूर समाधान आहे, काही अडचण नाही.
इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता?
आम्ही याचा वापर करायला सांगू त्याला 100%, 100%.
100% करायला सांगू शकता.
हां.
ओके. शेतकरी मित्रांनो, जर आपल्या कलिंगडाचं उत्पादन मोठ्या लेवलला वाढवायचं असेल तर नक्कीच आपण केरन टेक्नॉलॉजीचं बॉस, बॉप, रॅपिडॉन यासारखी टेक्नॉलॉजी वापरून 100% आपण चांगलं उत्पादन काढू शकता. आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप अभिनंदन. धन्यवाद साहेब.
नमस्कार.